आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी. उदगीर शहरातील राजर्षी शाहू महाराज चौकाच्या बाजूस असलेल्या किसान मॉल शेजारी पार्किंगसाठी खुल्ली जागा सोडण्यात आली होती. मात्र आता या खुल्या जागेत पत्र्याचे शेड मारून भाड्याने देण्यात आले आहे. या ठिकाणी मॉल असल्याकारणाने तसेच मुख्य चौक असल्याने वाहनांची प्रचंड गर्दी होत असते. अशातच हे पार्किंगच्या जागेत पत्र्याचे शेड मारून अतिक्रमण केल्याने दररोज या ठिकाणी वाहतुकीची समस्या दिसून येत आहे. तसेच या किसान मॉलला येणारी वाहने ही रस्त्यावर पार्क करण्यात येत आहेत. उदगीर नगरपालिकेचा या अतिक्रमणास छुपा पाठिंबा आहे की काय, अशी चर्चा आता उदगीर शहरात होत आहे. उदगीर नगरपालिकेच अतिक्रमण विभाग डोळे झाकून या घटनेकडे का बघत आहे, असाही प्रश्न आता उदगीरकरांना पडला आहे. हे अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे अशी मागणी आता उदगीरची जनता करीत आहे.